आज दिनांक 26 एप्रिल 2024. एकीकडे संपूर्ण देशभरात निवडणुकीचं वातावरण असून आपण येऊन पोहोचलेलो आहोत आर्वी तालुक्यामधील बोरगाव हातला या ठिकाणी. या ठिकाणी येण्याचं औचित्य असं की एकीकडे निवडणुकीचं वातावरण आहे, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामधील वर्धा लोकसभा ही अत्यंत महत्त्वाची समजली जात आहे. आणि आपल्याला असं कळलं, काय कळलं की या गावामध्ये एक लग्न समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की वऱ्हाडी मंडळी, कर्मचारी आणि खुद्द नवरदेव या ठिकाणी मतदान केंद्रावरती आलेले आहेत आणि आपला मतदानाचा हक्क किंवा कर्तव्य बजावून ते पुढच्या आपल्या आयुष्याच्या वाटचालीसाठी सुरुवात करणार आहेत. त्यानिमित्ताने भारत न्यूजच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत. चला जाणून घ्या ते काय म्हणतात. दादा, काय नाव आपलं?
मंगेश कडू, मंगेश नरेशराव कडू.
बरं, हा जो मानवी आयुष्यामधला विवाह हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग आहे, संस्कार आहे आणि अशातच आज आपला विवाह होतोय ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु आपल्या विवाहाच्या म्हणजे भावी आयुष्याला सहज गृहस्थ जीवनाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही मतदानाचा हक्क बजावता हे एक लोकशाहीमध्ये एक वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. तर मला एक सांगा, तुम्ही आजच तुमचा विवाह आहे आणि आज विवाहाच्या पूर्वी तुम्ही मतदान करत आहात, तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय सांगा हे माझ्याकडे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला एक हा अधिकार आहे सर्वांना, त्याच्यामुळे हा प्रत्येकानं बजावायला पाहिजे आणि तो मी बजावत आहे.
अच्छा, म्हणजे
परिवर्तन हा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
नवरदेवाचं म्हणणं असं आहे की विवाह संस्कार हा महत्त्वाचा तर आहेच, पण त्याहीपेक्षा लोकशाहीमध्ये आपल्याला मिळालेला संविधानाच्या मार्फत जो मतदानाचा अधिकार आहे तोही बजावणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या उद्देशानेच ते त्या आधी मतदान केंद्रावर आलेत आणि आपलं वोटिंग केलं. दादा, जसं तुम्ही आज आहात, ज्या वेशभूषेमध्ये आहे, आज तुमचा विवाह आहे, तर असं अनेक ठिकाणी होऊ शकते, आपल्याला पाहायला मिळू शकते. तर इतरांना तुम्ही काय संदेश देऊ शकता किंवा काय सांगू शकता, जर तुमच्यासारखे जर अजून कोणी असतील, जसं की आज तुमचा विवाह होतो, देशभरामध्ये जर विचार केला तर बऱ्याचशा ठिकाणी असा तुमच्यासारखा विवाह कोणाचा जर होत असेल तर त्या इतर लोकांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल का?
हा प्रत्येकाने आपला अधिकार बजावायला पाहिजे आणि तो बजावायलाच नक्की पाहिजे. हां.
मंगेश कडू यांचा आज विवाह होत आहे आणि ते विवाहाला त्याच्या तिकडे जाण्यापूर्वी मतदान करून जात आहे. विवाहाच्या नंतर ते आपलं जे गृहस्थ जीवनास सुरुवात करणार आहे, परंतु तत्पूर्वी त्यांनी मतदानाचं कर्तव्य हक्क बजावून या ठिकाणी पुढील जीवनाला त्या आयुष्याला सुरुवात करणार आहेत. बोरगाव येथून DD Bharat न्यूजकरिता Shirish Kalpande, cameraman Gopalji Sharma. Thank you.